Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. दुष्काळी आणि दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये बँकांच्या पीक कर्ज वसुलीसाठी राज्य सरकारनं स्थगिती दिली आहे. त्यामुळे पीक कर्जदार 31 मार्च अखेर थकबाकीमध्ये जाण्याचा धोका आहे. आर्थिक शिस्त जीवनामध्ये महत्त्वाची असते. व्याजाच्या प्रलोभनाला बळी पडून शेकडो लोकांचे ठेवींचं नुकसान झालंय. त्यामुळे व्याजाच्या लोभापेक्षा आर्थिक सुरक्षितता अधिक महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केलंय. प्रेरणा मल्टीस्टेटच्या कॉर्पोरेट ऑफिसचे राहुरीमध्ये उद्घाटन झालं आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते नववर्षाच्या दिनदर्शिकेचे आणि संस्थेच्या घडी पत्रिकेचं विमोचन करण्यात आलंय. माजी खासदार प्रसाद तनपुरे यावेळी म्हणालेत की प्रेरणा आदर्श माध्यमामधनं स्थानिक नेतृत्व आज राज्यपातळीवरती पोहोचलंय. राज्यामधील पतसंस्था आणि मल्टीस्टेट चळवळीला दिशा देण्याचं काम काका कोयटे आणि सुरेश वाबळे हे करतायत. आर्थिक शिस्त जीवनामध्ये महत्त्वाची आहे. पतसंस्थांनी सामान्य लोकांना पतदार केलंय. पत वाढवणं आणि टिकवणं महत्त्वाचं आहे. पतसंस्थांनी आर्थिक विकासाला हातभार लावलाय, रोजगार निर्मिती केली आहे. सामाजिक उपक्रमामध्ये देखील अधिक सहभाग नोंदवावा असं त्यांनी आवाहन केलंय. प्रेरणा मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाबळे म्हणाले की केंद्रीय नेते शरद पवार यांच्या नेतृत्वामुळे मल्टीस्टेट कायदा अस्तित्वामध्ये आलाय. मल्टीस्टेटच्या रूपानं एक वेगळं आर्थिक दालन उपलब्ध झालंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक क्रांती झाली आहे. मात्र काही पतसंस्थांच्या कारभारामुळे, चुकांमुळे सर्व पतसंस्था समोर अडचणी निर्माण झाल्या आहेत. अधिक व्याजाच्या प्रलोभनापेक्षा आर्थिक सुरक्षितता हा अधिक महत्त्वाचा मुद्दा आहे. साई आदर्शचे अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांचे देखील यावेळी भाषण झाले. राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, केशरबाई तनपुरे, पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष बजरंग पाटील तनपुरे, तसेच बाजार समितीचे संचालक रखमाजी जाधव, व्यापारी पतसंस्था अध्यक्ष प्रकाश पारख, तसेच साई आदर्शचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, विलास तनपुरे, गोरक्षनाथ पवार, बाळासाहेब उंडे, रावसाहेब पवार, विष्णुपंत गीते, रामभाऊ काळे, श्रीराम गाडे, नारायण जाधव, जालिंदर काळे, आबासाहेब वाळुंज, ॲडव्होकेट पंढरीनाथ पवार, जालिंदर काळे, रामचंद्र काळे, बाबासाहेब खर्डे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पतसंस्थेचे अध्यक्ष सुजित वाबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं यावेळी सभापती अरुण तनपुरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सूत्रसंचालन संतोष मते यांनी केलंय, तर आभार नंदकुमार दिघे यांनी मानले आहेत.
अशी भाषणात मी सांगितलं की महाराष्ट्रात आपल्या बहुजन समाजामध्ये बँकिंग सिस्टीम किंवा बँकेचं नॉलेज नव्हतंच.
परंतु आता सुरेश शेठसारखे अनेक लोक पुढं आलेत. सुरुवातीला त्यांना मी प्रेरणा पतसंस्था दिली आणि मी साशंक होतो की गुहासारख्या ड्राय भागामध्ये <clears throat> जिथे कुठलाही उद्योग नाही कशी काय चालू शकेल. पण तिथपासून त्यांनी सुरुवात करून ती संस्था चांगली चालवली आणि तेवढ्यावर समाधान नाही मानायचं, आणखी पुढं जायचं. स्काय is the limit या हेतूने 11 वर्षापूर्वी त्यांनी प्रेरणा मल्टीस्टेट या संस्थेची स्थापना केली. आज 48 कोटीच्या ठेवी आहेत आणि नुसतं महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही गोव्यामध्ये त्यांनी आपली शाखा काढली. सहसा मराठी माणसं ही विस्कस असतात, आपला गाव आपलं शहर सोडून बाहेर जाण्याच्या नसतात आणि उद्योगधंद्यामध्ये नसतात. डेअरिंग केलं आणि अतिशय उत्तम एक संस्था जिचा आदर्श घ्यावा अशी संस्था त्यांनी तयार केली. लोकांचा विश्वास निर्माण केला, आर्थिक शिस्त बाळगली, त्याच्यामुळं अत्यंत भरभराटीला ही संस्था आली आणि अजूनही पुष्कळ स्कोप आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो. याच्याहीपेक्षा मोठं व्हा आणि आपल्या कर्तृत्वाचं जगाला दाखवून द्या. आणि मराठी माणसाला हे प्रेरणादायी आहे की आता तुम्हाला सांगतो की सुरेश शेठची पतसंस्था चांगली चालली, कपाळे अंपाची मल्टीस्टेट चांगली चाललेली आहे, नागेबाबा कडू साहेबांनी कितीतरी मोठा केला, काका कोयटे तर देशाच्या लेव्हलला गेले. ही ग्रामीण भागातली बहुजन समाजातली माणसं संधी मिळाली, संधीचं सोनं केलं, इतरांना मार्गदर्शक झाले. या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आज प्रेरणा मल्टीस्टेटला 11 वर्षाचा एक पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. विशेषतः मला सांगायला आनंद वाटतो की या 11 वर्षामध्ये संस्थेने अनेक चढउतार पाहिले. नोटबंदी असेल, दुष्काळ असेल, कोरोनाचा काळ असेल, पण आमच्या संस्थेवरती लोकांनी एवढा विश्वास ठेवला. 11 वर्षामध्ये जवळजवळ 65 कोटी 80 लाखाच्या ठेवी झाल्यात आणि 6 ब्रँच आपल्या नगर जिल्ह्यात कार्यरत आहेत. 7वी ब्रँच आमची पुणे जिल्ह्यात तळेगाव दाभाडे इथे आहेत. सांगितलं पाहिजे, सर्वसामान्य ग्रामीण भागात आणि शहराच्या भागातल्या सर्वसामान्य नवउद्योजकांना, छोटे मोठे व्यापारी असतील, छोटे मोठे व्यावसायिक असतील, यांना स्वतःच्या पायावर आर्थिक आर्थिक मदत करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले आहे आणि त्याचं एक समाधान आम्हाला आहे. संस्थेत काम करीत असताना आम्ही लोकांना एक विश्वास दिलेला आहे. आम्ही इथं विश्वस्त म्हणून काम करीत आहेत, एवढी जबाबदारी आमच्या संचालक मंडळाची आहे. आपण ठेवलेला पैसा सुरक्षित ठेवतो आम्ही. व्याजाच्या मोहापायी कोणाही लोकांना विनंती करतो की व्याजाच्या मोहापायी लोकांनी जादा परतावा देणाऱ्या कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये पैसे ठेवू नका. त्याचं कारण असं आहे का ज्या संस्था नियमापेक्षा जास्त व्याज देतात त्या भविष्यकाळात तुम्हाला मुद्दलसुद्धा देऊ शकणार नाही. हा गेल्या 30 वर्षाचा अनुभव सहकारातला आहे. आपले पैसे ठेवताना आर्थिक काळजी घेतली पाहिजेत. व्यवस्थापनावर कोण संचालक मंडळ आहेत, कसा कारभार करतात. आमचं प्रेरणा मल्टीस्टेटचे 90% कर्ज सिक्युरिटी, इतका व्यवस्थित कर्ज वितरण केलेले. वसुलीच्या बाबतीत आम्ही संचालक मंडळ तत्पर असतो. त्यांचे कर्ज देताना सगळे निकष पूर्ण करतो. एखाद्याला नाही म्हणून सांगतो, पण त्याला त्यावेळेस राग येतो, पण भविष्यकाळात त्याचे आपले संबंध चांगले टिकतात. ठेवीदार असतील, कर्जदार असतील, सोनेतारांसारखे असतील, हे सगळे विश्वासावर सगळं चालते. म्हणून भविष्यकाळात असाच विश्वास संस्थेवर लोकांनी ठेवा, एवढीच मी सर्व लोकांना विनंती करतो. मग आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी खासदार तनपुरे साहेब, त्यांचे चिरंजीव असतील, आमदार प्राजक्तदादा असतील, अरुण साहेब असतील, हे सर्व मंडळी आमच्या निमंत्रण इथे उपस्थित राहिले, आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्यांचं नेहमीच आमच्यावर आशीर्वाद आहेच. आपल्या सर्वांच्या ठेवीदार आणि मित्रमंडळीच्या सहकार्याने ही संस्था अशीच पुढं 100 कोटीकडे जाईल एवढीच मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय सहकार.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.